अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आयोजित दहीहंडी अविरत जनसेवेची उत्सव कोपरगाव शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर अत्यंत जल्लोषात आणि उत्साहात साजरा झाला आहे. राज्यभरातील नामवंत गोविंद पथकांनी दिलेल्या सहभागामुळे उत्सवाची रंगत वाढली, तर कोपरगावकर नागरिक व महिला भगिनींसह या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला असून यावेळी रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहावयास मिळाली आहे. अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ यांचा नृत्य आविष्कार, डीजे आशू आणि डीजे मँडी यांच्या धमाकेदार बीट्सने गोविंदा पथके व नागरिकांचा उत्साह वाढवला आहे. यावेळी कल्याण श्री साईलीला येथील महिला गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवात सहभागी होत महिलांनाही कुठे कमी नाहीत हे दाखवून दिले आहे. दहीहंडीचा हा उत्सव फक्त म्हणजे गोविंदांचा खेळ नाही, तर हा खेळ एकता, धैर्य आणि मेहनतीचा संदेश देणारा उत्सव आहे. भगवान श्रीकृष्ण हे केवळ धर्माचे नव्हे, तर कुशल नेतृत्वाचे व धोरणशास्त्राचे प्रतीक आहे. त्यांनी प्रत्येक संकटात मार्ग शोधला, संकटावर मात केली आणि समाजाला एक नवी दिशा दिली. या दहीहंडी उत्सवात ज्याप्रमाणे गोविंद पथकं एकत्र येऊन मानवी मनोरे उभे करतात, हीच प्रेरणा घेऊन तुम्ही असेच नेहमी सोबत राहा. आपण सर्वजण मिळून कोपरगावच्या विकासाचा भव्य मनोरा उभा करू, असा निर्धार आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव प्रसंगी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना केली. या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव सोहळ्यात राज्यातील अनेक गोविंद पथकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कल्याण, इगतपुरी येथील गोविंद पथकांचा समावेश होता. या गोविंद पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर हजारोंच्या संख्येने कोपरगावकर उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ व त्यांचे सहकारी कलाकारांनी केलेले नृत्य आविष्कार, डीजे आशू आणि डीजे मँडी यांच्या धमाकेदार बीट्सने गोविंदा पथकांच्या व नागरिकांचा उत्साह द्विगुणित केला. कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंद पथकाने यशस्वी 6 थर रचले, तर इगतपुरीच्या जय हनुमान गोविंद पथक व शिर्डीच्या शंभूराजे प्रतिष्ठान या गोविंद पथकांनी यशस्वीपणे 7 थर रचले. परंतु काहींनी गोविंदा पथकाला 8वा थर रचता न आल्यामुळे एकही गोविंदा पथक दहीहंडीपर्यंत पोहोचू शकले नाही. 7 थर रचणाऱ्या दोन्ही पथकांना पहिले बक्षीस विभागून तर श्री साईलीला महिला गोविंद पथकास दुसरे बक्षीस आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते देण्यात आले. शेवटी पोलीस शहर निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली आहे. या विविध क्षेत्रातील मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दहीहंडी अविरत जनसेवेची 2025 या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्व कोपरगाव मधील बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आज आपल्या पाहुण्या ज्योत्स्नाताई आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण आज काही दहीहंडी उत्सव साजरा करतोय. हा केवळ गोविंदा पथकाचा नाही, तर हा एक संदेश घेऊन आलेला आहे. धैर्य, मेहनत आणि एकताचा संदेश घेऊन येणारा हा उत्सव. ज्या पद्धतीने गोविंदा पथक मानवी मोहरे मनोरे उभारून दहीहंडी फोडत असतात, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपणही आपल्या विकासाचा मनोरा, कोपरगावचा मनोरा या ठिकाणी उभारून आपल्या कोपरगावचा विकास या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला म्हणून आपण गेल्या काही वर्षांमध्ये महत्वाची गोष्ट या ठिकाणी कोपरगाव शहरासाठी आणि परिसरासाठी करून आणलेली. आपल्या 5 नंबर तलावाचं काम असेल किंवा आता नव्याने होणारी भुयारी गटार योजना असेल, सर्व समाजांसाठी सभागृह असतील किंवा आपल्या सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण असेल, अनेक शासकीय इमारती असतील, असे अनेक कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जात आहेत, काही प्रगतीपथावर आहे. म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्याही काळामध्ये मला मिळेल अशी अपेक्षा. मित्रांनो, नाटकं करून, मिमिक्री करून विकास होत नसतो. यासाठी ठोस निर्णय घेण्याची गरज असते. निर्णय घेत असताना अनेक अडथळे येतात, परंतु आपल्या सर्वांचा विश्वास माझ्या मागे आहे, म्हणून हे सर्व अडथळे पार करून आपण पुढे चाललो. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मताधिक्य मला दिले, राज्यामध्ये 5वा नंबरचा मताधिक्य आपण सर्वांनी मला दिले, याचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. परंतु एक आपण जी संधी मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून दिली, मी आपले जबाबदारी पार पाडणारच आहे, परंतु पुन्हा एकदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जो विश्वास विधानसभेला दाखवला तोच विश्वास नगर परिषदेमध्ये दाखवून आपल्या कोपरगाव शहराचा, या परिसराचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साधायचा आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे. पण आता आज आहे उत्सव दहीहंडीचा, तर चला आपण या दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या कोपरगावचा विकास साधण्यासाठी आपला मनोरा उभा करू. जय श्रीकृष्ण, जय महाराष्ट्र.
सर्वांचे प्रेरणास्थान असलेले आणि दादा फक्त हे भाऊ नाही तर हे मार्गदर्शक आधारस्तंभ आहे आपल्या सर्वांचे. सो दादांना खरंच तुम्हाला मानाचा मुजरा की तुमच्या सर्वांच्या या प्रेमापोटी आपण सर्व प्रत्येक क्षणाक्षणाला आपण उभे राहत असतात आणि अतिशय मोठा भाऊ आहे, कारण तोच सगळ्यांचा आधार असतो. म्हणूनच दादा आम्ही तुम्हाला लाडाने दादा म्हणतो. तर दादांचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही तुमच्या प्रेमाने एवढी सुवर्ण अशी जनता जी आहे ती आपल्या समोर या ठिकाणी आज सगळ्यांना एकत्र आणलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
त्यांनी इथं साऊंडपाशी संपर्क साधायचं.
सगळ्यात पहिले तर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते. तुम्ही सगळेजण इथे आले, तुमचा हा उत्साह पाहून खरंच मला इथे येऊन खूप छान वाटलं आणि मी माननीय दादांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला इथं यायची सुवर्ण संधी दिली, म्हणून त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you दादा.